श्यामची आई लहानपणापासून दोन्हीही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे श्यामने सुरुवात केली संध्याकाळी मी खेळावयास जात असे छापेपाणी लंगडी धावणे लपंडाव लक्षुबाई ताग दे डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू खेळ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापून ठेवीत असे आई घंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याच्या आधी आंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ निर्मळ व वा हलके वाटते निजावयाच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असली म्हणजे झोप कशी गाढ येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो सदरा काळला शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीरवर जाऊन बसलो आंघोळीची एक मोठी धोंड होती आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेलास जात होते संध्याकाळची आंघोळ तिला फारसे पाणी लागत नसे आईने खसखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो पाणी संपले व मी हाका मारू लागलो आई अंगपूस माझे पाणी सारे संपले थंडी लागते मला लवकर अंगपूस मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टॉवेल पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुशी आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटले माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल माझे खालचे तळवे पुस तळवे रे ओले असले म्हणून काय झाले कशाने पुसूते आई म्हणाली तुझे ओचे धोरडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेईन व मग उडी मारीन मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली पसर तुझा ओचा मी घट्ट धरून म्हटले हट्टी आहे सोशा अगदी एक एक खूळ कुठून शिकून येतोस कोणास ठाऊक ह ठेवा पाय आईने आपले ओचे धोंडीरवर पसरले मी माझे पाय त्यावर ठेविले नीट टिपून घेतले व उडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला परवा नव्हती तिला थोडेच ते त्या वेळेस बदलता येणार होते परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरांजन घेऊन आली व म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून गड्यांनो किती गोड शब्द आपली शरीरे व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत घेता येत नाही मन मळले तर रडतो का कधी आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळा ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत कपडा नाही अन्न नाही परीक्षा नापास झाली कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टीसाठी अश्रूंचे हौद डोहाळ्याजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घाणीत बरबटलेले आहे असे मनात येऊन किती कास वाईट वाटते मीराबाईने म्हटले आहे असूवन जलसिंच प्रेमवेली बोई अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढविली आहे हा मीराबाईचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो अश्रूंनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो